घरामध्ये प्रॉब्लेम प्रत्येकाला आहेत. कुठेतरी विचार करा, दिवसभर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत 24 तास तुमच्याकडे पण आहेत, माझ्याकडे पण आहेत आणि मुकेश अंबानीकडे पण 24 तासच आहेत. आपण आपल्या 24 तासांमध्ये कोणता वेळ हा असा सत्कारणी लावला? आयुष्यातला अर्धा तास तरी, एक तास जाऊ द्या, अर्धा तास. थेंबे थेंबे तळस असतं, माहिती आहे ना? पहिल्यापासून शिकवलेलं आहे आपल्याला या गोष्टी. आपण या अर्धा तासामध्ये कोणतं असं कार्य केलं? चला, आजपासून मी एक टास्क देते, रोज अर्धा तास फक्त मौन पाळायला जमतंय का बघा. त्यावेळेला तुम्ही मोबाईल हातात घ्यायचा नाही, कुणाशीही बोलायचं नाही, फक्त तुमची जी काही कुलस्वामिनी असेल, कोणतीही असू द्या, संध्याकाळी 7 ते 7:30, वेळ पण सांगते, चला 7 ते 7:30 या वेळामध्ये देवाजवळ दिवा लावायचा आणि फक्त मौन पाळून बरोबर 30 मिनिटं अलाराम लावून बसा. 30 मिनिटांनी मोबाईल वाजला पाहिजे म्हणजे तुम्ही उठायचंय. फक्त 30 मिनिटं करा, नियम मरेस्तवर पाळा. प्राण गेला तरी आज मी फक्त 7 ते 7:30 केलं ना, जाऊ दे बाई, मी उद्या ना 7:30 ते 8 करीन, जमणार नाही. नियम हा एकाच वेळी एकाच आसनावर एक वेळ फॉलो करून करायचा असतो. जमतंय का बघा. तुम्ही जर केलं तर तुमची मुलं करतील. आम्ही लहानपणापासून माझ्या आईला संपूर्ण 24 तासामध्ये दुपारच्या वेळामध्ये माझ्या आईला मी झोपलेलं कधी पाहिलेलं नाहीये. कधीतरी आडवी पडायची, घड्याळ लावून 8व्या मिनिटाला माझी आई उठायची. त्यामुळे दुपारच्या वेळामध्ये झोपणं टाळा. आईला नेहमी ग्रंथ वाचताना बघितलेलं आहे. नवनाथ म्हणू नका, देवीचे ग्रंथ म्हणू नका, गुरु लीलामृत म्हणू नका, स्वामींचं म्हणू नका. आजही तिला डॉक्टरांनी अक्षरशः खाली बसायला बंदी घातलेली आहे आता, तरी सुद्धा म्हणाली खुर्चीत बसून मी पोथी वाचणार. दशमी, एकादशी, द्वादशीला तिचं पारायण असतं, आजही करते. तिने केलं म्हणून आम्ही तिचं अनुकरण करू शकलो ना, तिच्या पोटी म्हणून आम्ही जन्माला, आम्ही पण काहीतरी त्यामुळे करू शकलो. तुम्हीच जर केलं नाही तर तुमची मुलं कुठून करणार आहेत? त्यामुळे काही प्रश्न आहे ना, आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला विचारा की आपण खरंच आपण आपली संस्कृती जपण्यासाठी किती पावलं उचललेली आहेत. लाज वाटेल एक दिवस. माझी एक शिष्य आहे गौरी गरुड, छोटी मुलगी आहे तिला, मला वाटतं चौथीत का काय तिची मुलगी आहे, आता मला वाटतं पाचवीत असेल, माहित नाही. तर सांगायची गोष्ट, गौरी गरुड रात्री 2:30 वाजेपर्यंत साधना करत होती. तिला मी एक उपासना दिलेली होती. गौरीची मुलगी रात्री 2:30 वाजेपर्यंत आईच्या सोबत बसायची, नामस्मरण करत बसायची. तिला मी म्हंटल, अगं तिला झोपू दे, तिला सकाळी शाळा असते. पण म्हणे माहिती स्वतःहून आनंदाने करतीये, असं आहे. म्हणून आधी आपण केलं तरच मुलं करणार आहेत. ह्या गोष्टी थोड्याशा जरा समजून घ्या.
कदाचित रागावून बोलताना मी दिसेल, पण ते कुणीतरी तर बोललं पाहिजे. मांजरीच्या गळ्यात घंटा कुणीतरी तर बांधलीच पाहिजे.